Kolhapur आतील काही डावे आणि पुरोगामी मंडळींनी कणेरी मठावर मोर्चा काढण्याचं ठरवलंय. पण हिंदू धर्मावरील आक्रमण आणि धर्मांतराबाबत हिंदूंनी मठ आणि मंदिरात चिंतन केलं तर त्यात गैर काय, असा प्रश्न हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी उपस्थित केलाय. जर पुरोगाम्यांना त्यात काही आक्षेपार्ह वाटत असेल तर अशी चर्चा मशीद आणि चर्चमध्ये करण्यास तयार आहोत, असा टोला आणि प्रति आव्हान हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिलाय.
Kolhapur आतील काही पुरोगामी म्हणवणारे लोक वारंवार हिंदू धर्माला टार्गेट करत आहेत. कणेरी मठावर झालेल्या कार्यक्रमातून तेच लोक जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. कणेरी मठावर मोर्चा काढला तर हिंदू कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाहीत, असा इशारा गुरुवारी कणेरी मठात झालेल्या बैठकीतून देण्यात आला. हिंदू धर्मावरील आक्रमण आणि धर्मांतराबाबत आम्ही मंदिर आणि मठात चिंतन करतो, मात्र पुरोगामी कार्यकर्त्यांना त्याबाबत आक्षेप असेल तर मस्जिद किंवा चर्चमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ते बैठक घेतील, असं सुनावण्यात आलं. कणेरी मठाचे अधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांच्यासह विश्व हिंदू परिषद आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांनी गुरुवारी बैठक घेऊन विविध मुद्द्यांवर चर्चा केली. त्यामध्ये बंडा साळुंखे, दिलीप भिवटे, अनिल चोरगे, तुकाराम मांडवकर, प्रशांत कागले, विनायक आवळे, निळकंठ माने, सुनील पाटील, बालाजी कुचकोरवी, विशाल पाटील, योगेश केरकर सहभागी झाले होते.